जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा jbn Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. पंचवीस मे पासून रोहिणी नक्षत्र सुरू झाले आहे, परंतु या नक्षत्रात येणारा पाऊस लांबल्याने शेतकरी राजा आकाशाकडे डोळे लावून बसला आहे. जामनेर परिसरातील काही भागात मात्र अवकाळी पावसाने हजेरी लावून शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे. मात्र वेळीच दमदार पाऊस झाल्यास त्याचा फायदा शेतकरी राजाला होणार आहे. एका बाजूला शेतकरी संपावर असताना दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे डोळे हे पावसासाठी आभाळाकडे लागलेले आहेत.
रान सारा पावसाविना धरणीची माझ्या त्याला किव येईना, नंदी हंबरतो माझा मेघ कधी गरजतो, रानातला मोर तुझी वाट पाहतो, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा. सोना झाला रान सारा पावसाविना, धरणीची माझ्या त्याला किव येईना, नंदी हंबरतो माझा मेघ कधी गरजतो, रानातला मोर तुझी वाट पाहतो, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा.
काल झालेल्या वादळी पावसाने फत्तेपूर परिसराला झोडपून काढत शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचे प्रचंड नुकसान केले आहे. अचानक आलेल्या प्रचंड वादळाने फत्तेपूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांची फळबाग उद्ध्वस्त झाली आहे, तर अनेकांच्या घराची पडझड होत घरावरील छप्पर सुद्धा वादळामुळे उडून गेलेली आहेत. गोद्री येथील तरुण शेतकरी शंकर पाटील यांची केळी बागच या वादळात कोलमडून पडली आहे. फत्तेपूर परिसरातील गावांना बसलेल्या या आसमानी फटक्याने शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचे प्रचंड नुकसान झाले असून महसूल प्रशासनाने या भागाची पाहणी करून नुकसानग्रस्तांना त्वरित शासकीय मदत द्यावी अशी मागणी परिसरातून होत आहे.
आपण पाहता jbn Maharashtra news. आपण आलो आहोत फत्तेपूर या गावात. आपण बघू शकतात की या ठिकाणी सुभाष भुई यांच्या जे घर आहे, या घरावरील जे दोन मजलीवर बांधलेले होते त्या दोन खोल्यांवरील जे पत्राचं छत होतं ते अक्षरशः पूर्ण चक्रीवादळामध्ये उडून गेलेला आहे आणि संततधार पावसामध्ये त्यांच्या घरातील ज्या संसार उपयोगी वस्तू होत्या किंवा मग त्यांचा जो व्यवसाय भोई व्यवसाय, त्यात त्यांना पोह्यांचे पोते लागतात, त्यांनी पंचवीस ते तीस पोत्यांचा स्टॉक या घरामध्ये करून ठेवलेला होता. अंदाजे तीस चाळीस हजारापर्यंत त्या पोत्यांचा माल होता त्यांचा. आणि त्याचप्रमाणे संसार उपयोगी वस्तूंमध्ये टी व्ही असेल, फ्रीज असेल, कूलर असेल किंवा मग इतर वस्तू असतील, कॉट असतील, या पूर्णचं नुकसान झालेलं आहे. आणि आपण अशाच दुःखद प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांच्याच मुलाकडून की ही घटना कशी घडली.
काल आकस्मिक पा पाऊस आला होता, त्यामुळे ते चक्रीवादळ आले होते. वर दोन खोल्या होत्या आमच्या,
बाईचे फोटो किती?
त्या त्यावर पत्रे ठेवलेले होते. पत्रे उडून पूर्णपणे ते निघून गेले.
तू भी बोलती अब.
त्यांच्यासोबत पंखे, फॅन, टी व्ही खूप परवा वल्ले झालेले. सलमाईक, आमच्या घरातील कॉट वगैरे, संसार उपयोगी सगळ्या वस्तू आम्ही घरा वरच्या घरात पोते ठेवलेले होते, ते पण सुद्धा वल्ले झालेले आहेत.
संसार शासन
तसेच शासनाने आम्हाला थोडीफार काही मदत करावी. तहसीलदार असतील, तलाठी असतील, यांनी आमचा विस्तीर्ण पं पंचनामा करावा, मदत जाहीर करावी अशी आम्ही मागणी करतो.
च्या वरती खोल्या दोन पावसाने वारा वादनाने आमचे पत्र उडून गेले. आमच्या घरामध्ये मुरमुऱ्याचे पोते होते, पन्नास साठ ते ओले झाले. टी व्ही, फॅन, पंखे सर्व खराब होऊन गेले. टेबल, खुर्च्या, कॉट, गादी सगळे वल्ले होऊन गेले. सगळं नुकसान झालं आमचं. पत्र बी उडून गेले सर्वे. शासनाने काय आम्हाला मदत करायला पाहिजे ही विनंती आमची आहे.
आपण आत्ताच बघितलं कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या दुःखद भावना दिलेल्या आहे आणि ज्या त्या चक्रीवादळामध्ये त्या वाऱ्यामध्ये इतका वेग होता आणि पावसाचं इतकं प्रमाण होतं, संततधार पावसामुळे त्यांचा पूर्ण संसार उपयोगी ज्या वस्तू असतील आपण बघू शकतात. माझ्या हातात फॅन आहे, पूर्णपणे वाकलेला आहे आणि त्यांच्या ज्या छतावरील जे पत्र होते ती जवळजवळ दोनशे फूट दूर जाऊन आदळली, परंतु त्याच्यात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. पण त्यांच्या घराची पूर्णपणे वित्तहानी झालेली आहे आणि त्यांची शासनाला अर्थ हाक आहे, विनवणी आहे की तलाठी साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील त्यांनी लवकरात लवकर या बाबीचा पंचनामा करून या घडलेल्या आकस्मिक आकस्मिक घटनेबद्दल त्यांना लवकरात लवकर काहीतरी मदत जाहीर करावी असं त्यांना असं त्यांनी शासनाला विनंती केलेली आहे. आपण आताच बघितलं कशा प्रकारे सुभाष भोई पाठोपाठ जे डॉक्टर धोबी म्हणून नामांकित डॉक्टर आहेत त्यांच्याही घराचं वरच्या मजल्याच्या दोन खोल्या ज्या होत्या त्याच्याही पत्रांचं म्हणजे जे छत होतं पत्रांचं ते उडून गेलेलं आहे आणि त्यांच्या घरात सुद्धा ज्या संसार उपयोगी वस्तू असतील त्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. जाणून घेऊया आपण अशाच प्रतिक्रिया त्यांच्याकडून दुःखद की त्यांचं नुकसान कसं झालंय.
आम्ही स सहा साडेसहा वाजता समोर चक्रीवादळसारखं आलं आणि सगळे आजोबा सगळे पत्र, मुलगा घरी खोलीवर अभ्यास करत होता आणि सगळं पत्र उडून गेले आणि त्याच्यानं कमीत कमी वीस पंचवीस हजार रुपयाचं आमचं नुकसान झालेलं आहे. तरी आम्हाला शासनाकडून आम्हाला तशी मदत मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
वादळामुळे आमच्या घरातील नुकसान खूप झालेलं आहे आणि शासनाने आम्हाला तशी मदत जाहीर करावी अशी आमची इच्छा आहे.
आपण आताच बघितलं कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या दुःखद भावना सांगितलेल्या आहे. डॉक्टर धोबीदादा असतील किंवा मग सुभाष भोई असेल, यांच्या घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे. इलेक्ट्रिक वस्तूपासून तर संसार उपयोगी जितक्या वस्तू होत्या किंवा मग खाद्य वस्तू होत्या, कोणाकडे गहूच्या गोण्या होत्या, धान्याचा साठा केलेला होता, तर कोणाकडे पोहे मुरमुऱ्यांचे पोत्यांचा ढीग लागलेला होता, त्यांचा तो व्यवसाय होता. याच्यात पूर्ण त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि या पूर्ण नुकसानीमध्ये त्यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून तलाठी साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील यांनी त्वरित पंचनामा करावा व त्यांना काही ना काही मदत जाहीर करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामन मोहसेन मनियारसह मी reporter Hasmukh Neriya, J B N Maharashtra news, Fattepur. आज फत्तेपूर शिवारातील एका शेतामध्ये ज्या शेतकरी शेतकरी बांधवाने या ठिकाणी त्याचा गट नंबर आहे एकशे अठ्ठावीसचा तीन चार, त्यापैकी त्याने दोन एकरामध्ये केळी बागा लावलेल्या होत्या आणि ह्या केळी बागा पूर्ण चक्रीवादळामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आहेत. जवळपास त्याच्या सातशे झाडांचं नुकसान झालेलं आहे आणि त्या पूर्णपणे जमीनदोस्त झालेल्या आहे. त्याला लागलेला जो माल होता किंवा मग त्याच्यातून निघणारं जे उत्पन्न होतं ते त्याला शून्य आहे, त्याच्यातून त्याला काही उत्पन्न निघणार नाही. त्याच्या अशाच दुःखद प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया त्या शेतकऱ्याकडून की या चक्रीवादळामध्ये त्याचा अंदाजे किती नुकसान झालेलं आहे.
हॅलो, माझं नाव शंकर शिवाजी पाटील, राहणार गोद्री, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. ह्या शेतामध्ये मी दोन एकर केळी लावल्यामुळे एक मला कदाचित या शेतामध्ये एकशे वीस ते एकशे तीस रुपये झाड आज पडत होतं. ह्या झाडापैकी मला सात आठशे झाडं नुकसान झालेले आहे. तरी एकही पैसा या झाडामुळे भेटत नाही, पूर्ण संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. तरी या शेतामध्ये आज रोजी तलाठी तलाठी मॅडमला फोन केल्यानंतर आलेही नाही. शासनाला हीच विनंती आहे की पंचनामा करून, रीतसर पंचनामा करून मदत जाहीर करावी एवढीच विनंती करतो.
आपण आताच बघितलं कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या दुःखद भावना सांगितलेल्या आहे आणि तो जो गोदरीचा शेतकरी त्याची आर्त हाक आहे शासनाला, जे तलाठी मॅडम आहेत, जे तलाठी साहेब आहेत ते अजूनही आलेले नाही आणि त्यांनी पंचनामा केलेला नाही. तरी त्यांची एक विनंती आहे की त्या तलाठी साहेबांनी येऊन लवकरात लवकर पंचनामा करावा व तहसीलदारांनाही तो पंचनामा सादर करून त्यांना कुठेतरी मदत जाहीर करावी अशी त्यांची आर्त हाक आहे. ते कुठेतरी कोलमडल्यासारखं त्यांना वाटतं आहे, कारण की आज लहानपणापासून मोठा होईपर्यंत पिकाला जो जीव लावतो शेतकरी त्याच्याकडून त्याचा स्वतःचं नुकसान हे बघवल्या जात नाही. तरी शासनाने लवकरात लवकर त्यांचा झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून त्यांना मदत जाहीर करावी ही त्यांची विनंती आहे शासनाला. कॅमेरामन मोहम्मद मनियारसह मी reporter Hasmukh Neriya, J B N Maharashtra news, Godri.
Fattepur गावातून जाणाऱ्या राज्य महामार्गावरील एका बाजूचे अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नुकतेच काढण्यात आले आहे. या राज्य महामार्गावर गावातील सांडपाणी वाहून नेण्यासाठी मुख्य गटारीचे बांधकाम लवकरच सुरू करण्यात येणार असून आधीच लांबलेले हे बांधकाम पावसाळा सुरू होण्याच्या आत पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
बघू शकतात आपण आलो आहोत फत्तेपूर येथील बस स्थानक चौकात. या चौकात आपण बघू शकतात की जो मुख्य रस्ता आहे त्याच्या बाजूला असलेल्या एका बाजूचे जे अतिक्रमित भाग होता तो पूर्ण काढला जात आहे आणि जी नाली अपूर्ण सोडलेली होती, जी चारी रस्त्याच्या एका बाजूची, ती चारी आता जवळजवळ दोनशे ते तीनशे मीटर चारी आता पूर्णपणे नवीन बांधकाम होत आहे. येणाऱ्या पावसाळ्यात त्या चारीमध्ये येणारं पाणी, कॉलन्यांचं पाणी असेल, गावाचं पाणी असेल, ते पूर्णपणे प्रवाहात जाऊन थेट नदीपर्यंत जावं यासाठी या चारीसाठी काम करण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकतात की जे काही दुकानदार लोक होते त्यांचे ओटे असतील, काही त्यांचे शेड असतील, जे अतिक्रमित भाग होते ते पूर्णपणे तोडले गेलेले आहे आणि जे ठेकेदार आहेत त्यांनी जे सी बीच्या सहाय्याने त्या ठिकाणी अतिक्रमण काढत आहेत आणि जे त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या मतानुसार येणाऱ्या पंधरा दिवसात ते चारी पूर्ण करणार आहेत. कॅमेरामन मोहसिन मनियारसह मी reporter Hasmukh Neria, J B N Maharashtra news, Fatehpur.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.